नमस्कार, आज आपण चिकन दम बिर्याणी ही रेसिपी पाहणार आहोत. चिकन दम बिर्याणी बनवण्याची माझी अतिशय साधी सोपी पद्धत मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. मी step by step chicken dum biryani बनवायची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने रेसिपी बनवाल तर तुमची बिर्याणी अगदी परफेक्ट होणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया. मी अर्धा किलो चिकन हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. चिकन मॅग्नेट करण्यासाठी मी येथे 2 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच काळा तिखट, 1 चम्मच चिकन मसाला, 1 चम्मच गरम मसाला, कोथिंबीर, दही 2 चम्मच, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ. हे सर्व मी हाताने मिक्स करून घेत आहे. चांगले मिक्स आपल्याला ते करून घ्यायचं आहे. आता सर्व हे मसाले आपण या चिकनला लावून घेऊयात. तर चिकनच्या प्रत्येक पीसला मी हे मसाले चोळून चोळून लावते, म्हणजे ते आतमध्ये पर्यंत छान मुरतात. तर चिकनच्या प्रत्येक पीसला हे मसाले लावून झालेले आहेत. आता आपण याच्यावर झाकून ठेवूया. जवळ अर्धा तास आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. गॅस ऑन करून गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक मोठी पळी, त्यामध्ये मी तेल टाकले. तेल आपले चांगले गरम झालं तर त्यामध्ये सुरुवातीला मी तमालपत्र हे टाकलेले आहे. अख्खा खडा गरम मसाला यामध्ये मी 2 चम्मच टाकलेले आहे. या खड्या मसाल्याला जरासा लालसर रंग आला तर त्यामध्ये मी 3 मोठे कांदे हे उभ्या आकाराने कट करून यामध्ये मी संपूर्ण टाकलेले आहे. ते लालसर रंग होईपर्यंत मी ते फ्राय करून घेणार आहे. कांदा परतवताना मी गॅस हे मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहे. कांदा आपला चांगला परतून घ्यायचा आहे. लालसर रंग होईपर्यंत मी ते परतून घेणार आहे. 1 चम्मच अद्रक लसूण पेस्ट यामध्ये मी टाकले आहे. कांद्याला आता सोनेरी रंग आलेला आहे तर यामध्ये मी हळद अर्धा चम्मच हे चांगले मी मिक्स करून घेणार आहे. हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मी मॅग्नेट करायला अर्धा तास ठेवलेले चिकन यामध्ये मी संपूर्ण यामध्ये टाकत आहे.
तर या चिकनला हाय गॅस फ्लेमवर मस्त असा परतून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा कच्चेपणासुद्धा निघून जातो. दह्याला पाणी सुटतं आणि सर्व मसाले एकजीव होतात. तर 5 मिनटे याला मी फ्राय करून घेते. 5 मिनिट चांगले फ्राय करून झाल्यावर मी यामध्ये 1 कप पाणी ॲड करते. हे चिकन 70% आपल्याला शिजून घ्यायचं आहे, त्यासाठी मी त्याच्यावर एक मोठी अशी परत झाकत आहे. हे चिकन स्लो फ्लेमवर आपल्याला 15 मिनटं शिजून घ्यायचं आहे. त्या 15 मिनटामध्ये आपण चिकनसाठी राईस तयार करून घेऊया. त्यासाठी मी इंद्रायणी तांदूळ हे मी 700 ग्रॅम घेतलेले आहे. ते मी चांगले नीट निवडून ते स्वच्छ पाण्याने अगोदर ते वॉश करणार आहे. तांदूळ हे 2 वेळा धुवून झाल्यानंतर गॅस ऑन करून गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. 2.5 ग्लास त्यामध्ये पाणी ओतून वरून चवीनुसार मीठ टाकले आणि ला उकळी आल्यानंतर मी सर्व तांदूळ त्यामध्ये टाकलेले आहे. आपण नॉर्मल तांदूळ जसे शिजवतो त्या प्रकारे शिजवायचे, फक्त ते आपल्याला 70% शिजवून घ्यायचं आहे. पहा, आता आपले चिकन हे 15 मिनटं छानपैकी येथे शिजलेले आहेत. त्यामध्ये मी अर्धा लिंबू हे पिळून घेत आहे व ते मिक्स करून घेणार आहे. चिकन हे आपले जवळपास 80% तर नक्की शिजलेले असणार आणि यातील वाफवलेले पाणी सुद्धा पूर्णपणे आटलेले आहे. मी यामध्ये एकच कप पाणी ओतलेले होते, हे पाणी पूर्णपणे आटलेले आहे. आणि आपला जो 60 ते 70% शिजलेला मोकळा तांदूळ आहे यावर मी पूर्ण हे पसरून घेत आहे. आणि मी सगळा तांदूळ आत्ताच टाकणार आहे. आणि हा जो भात आहे मोकळा सुटसुटीत झालेला मी यामध्ये सगळं टाकून घेत आहे. आणि वरून मी फ्रेश कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून कट करून यावर टाकत आहे. मी अर्धा कप पाण्यामध्ये पाव चम्मच हे कलर टाकत आहे. कलर टाकल्याने आपला भात खूप आकर्षक दिसतो. तुम्ही कलर नाही टाकला तरी काही हरकत नाही. मी लाल कलर यामध्ये टाकलेला आहे. अजून अर्धा कप पाण्यामध्ये मी ग्रीन कलर टाकत आहे. आता यावर मी एक ताट झाकत आहे. किमान 6 ते 7 मिनटं आपल्याला हे असंच झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता भात आपला मस्त हा सुटसुटीत झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये ते काढत आहे. बिर्याणी अगदी सुटसुटीत झालेली आहे.
बिर्याणी हे खूपच आकर्षक दिसत आहे. तुम्ही ट्राय नक्की करून बघा आणि ट्राय करून बघितल्यावर बिर्याणी कशी झाली त्याचा फीडबॅक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.